नमस्कार मंडळी, आज आपण भरपूर ताज्या हिरव्यागार भाज्या घालून रेस्टॉरंट स्टाईल कुरकुरीत सगळ्यांच्याच आवडीचा नाश्ता किंवा स्नॅक्स बनवतोय. त्यासाठी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार झाल्यानंतर साल काढून किसून घेतले. यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गाजर घालायचं. तर गाजरचे साल काढून चॉपरला बारीक चिरून घेतले. याऐवजी सुरीच्या मदतीने बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला फरसबी म्हणजेच फ्रेंच बीन्स, त्याचसोबत एक वाटी जाड बारीक करून घेतलेला ताजा हिरवा मटार. तर एक वाटी ताजा हिरवा मटार घेतला, त्याला पाण्यामध्ये मोठ्या आचेवर तीन चार मिनिटं उकळून घेतला. जास्त शिजवण्याची वगैरे गरज नाही. पाण्यातून निथळून घ्यायचा. गार झाल्यानंतर चॉपरमध्ये जाड बारीक केला. त्याऐवजी मिक्सरला पल्स मोडवर एकदा दोनदा फिरवून घेतलं तरीही चालेल, पण खूप जास्त लगदा करायचा नाही. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. आता यामध्ये अर्धा इंच आलं साल काढून किसून घालायचे. आल्याने चव खूप छान लागते, पण खूप जास्तही घालायचं नाही. आता मसाले घालायचे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धणेपूड, आवडीनुसार लाल तिखट. इथे मी लहान मुलांसाठी करते म्हणून लाल तिखट थोडं कमीच घातलं, आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं हलक्या हाताने. इथे मी आपले रेग्युलर मसाले घातले. तुम्ही याऐवजी इटालियन टच द्यायचा असेल तर फक्त काळी मिरी पूड, मिक्स हर्ब्स आणि चिली फ्लेक्स घातले तरीही चालेल. व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता आपल्याला यामध्ये एक वाटी भिजवून घेतलेले पोहे घालायचे. तर ज्या वाटीने आपण भाज्या मोजल्या त्या वाटीने एक वाटी पोहे घेतले. त्यांना फक्त चाळणीवर तीन चार वेळा स्वच्छ धुवून असेच बाजूला ठेवले, ते थोडेसे भिजले जातात. पाणी घालून पोहे भिजवायचे नाही, फक्त स्वच्छ धुवून बाजूला ठेवा, ते व्यवस्थित भिजतात, कारण पोह्यांमध्ये खूप जास्त पाणी राहायला नको. तर घेतलेल्या पोह्यांपैकी अर्धे पोहे घातले, त्यांना व्यवस्थित हलक्या हाताने भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. पोहे घातल्याने भाज्यांमध्ये जे एक्स्ट्रा मॉइश्चर असतं ते पोहे मॉइश्चर शोषून घेतात आणि मिश्रण छान व्यवस्थित कोरडं तयार होतं. आता उरलेले पोहेही यामध्ये घालायचे आणि हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव केलं. इथे तुम्ही तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार चेक करा, जे कमी वाटत असेल ते तुम्ही वाढवू शकतात. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ घालून एकजीव केलं. या पद्धतीचं मिश्रण तयार झालेलं आहे. पण थोड्या वेळाने काय होतं, मिश्रणाला पाणी सुटतं किंवा तयार होणारा नाश्तामधून थोडासा ओलसर तयार होतो. त्यासाठी काय करायचं, यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आणि परत हलक्या हाताने एकजीव करायचं. कॉर्नफ्लोअर घातल्याने भाज्यांमधलं संपूर्ण मॉइश्चर अजिबात रिलीज होत नाही किंवा ओलसर होत नाही आणि तयार होणारा नाश्ता आतून मस्त खुसखुशीत आणि वरतून कुरकुरीत होतो. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव केलं. इथे एक गोष्टीची काळजी घ्यायची की भाज्या बारीक चिरण्याआधी स्वच्छ धुवून संपूर्ण कोरड्या झाल्यानंतरच बारीक चिरायच्या. छान असं मिश्रण तयार झालं. पाच मिनिटं याला रेस्टसाठी बाजूला ठेवूया, म्हणजे सगळ्या मसाल्यांचे वगैरे फ्लेवर छान असे एकजीव होतील.
आपलं मिश्रण रेस्टसाठी आपण पाच मिनटं बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत काय करायचं, पाच सहा ब्रेड स्लाइस असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे इन्स्टंट आपले ब्रेड क्रम्स घरीच तयार होतात. जास्त प्रमाणात करते म्हणून मी सात ब्रेड स्लाइस इथे घेतलं आहे लहान आकाराच्या. छान असं फिरवून घेतलं आणि आपले ब्रेड क्रम्स तयार झाले. त्यानंतर एका बोलमध्ये आपल्याला तीन चमचे कॉर्नफ्लोअर आणि तीन चमचे मैदा घ्यायचा आहे. दोन दोन चमचे घेतलं तरीही चालेल. माझी थोडीशी ही स्लरी उरली होती. यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मध्यम कन्सिस्टन्सीची पेस्ट करायची. खूप जास्त पातळ नाही, खूप घट्ट नाही, अशी स्लरी तयार करून घ्यायची. कॉर्नफ्लोअर आणि मैदा समप्रमाणामध्येच घ्यायचा. या पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून छान अशी स्लरीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तर आपले ब्रेड क्रम्स तयार आहे. स्लरी करून झाली, मिश्रणसुद्धा पाच मिनटं मुरलेलं आहे. आता हातांना तेल लावून याचे कटलेट तयार करून घ्यायचे. तर हाताला तेल लावायचं म्हणजे मिश्रण हाताला चिकटत वगैरे नाही आणि पटपट कटलेट बनवून तयार होतात. तर एक छोटासा पोर्शन घ्यायचा आणि त्याचे कटलेट करून घ्यायचे. हवा तो आकार तुम्ही देऊ शकतात, पण इथे मी नॉर्मल गोल टिक्कीचा आकार देते, कारण लहान मुलांना असे आकार पटकन उचलून व्यवस्थित खाता येतात. तुम्ही सिलेंडर शेपमध्ये करून घेतले तरीही चालेल. आता सगळेच कटलेट आपण तयार करून एका ताटात ठेवून घेऊया. अशा एखाद्या चमच्याने वगैरे मिश्रण घ्यायचं, म्हणजे एकतर हात जास्त खराब होत नाही आणि एकसारखं मिश्रण घेतलं जातं आणि एकसारखे कटलेट आपले बनवून तयार होतात. तर इतक्या साहित्यामध्ये माझे बारा कटलेट तयार झाले होते. तर तुम्ही घरात छोटी मोठी पार्टी असो, मुलांच्या शाळेमध्ये एखाद दिवस स्पेशल लंच आपल्याला द्यायचा असो असतो तेव्हा तुम्ही देऊ शकतात. तर तुम्हाला जितके करायचे तितकं हे साहित्य मल्टिप्लाय करून तुम्ही बनवू शकतात. इतक्या साहित्यामध्ये बारा एकसारख्या आकाराचे कटलेट तयार झाले होते. कटलेट खूप लहानसुद्धा नव्हते, मस्त मोठे मोठे कटलेट होते. सगळे कटलेट तयार करून घेतलेले आहे. आता आपण तळण्याची तयारी करूया. त्यासाठी आपले ब्रेड क्रम्स तयार आहे. असं उंच काट असलेल्या ताटात घ्यायचं म्हणजे बाहेर पडत नाही. स्लरीसुद्धा आपली तयार आहे. स्लरी यूज करण्याआधी एकदा चमच्याने मिक्स करायची, कारण कॉर्नफ्लोअर खाली तळाला सेटल होतं. तर आता एक एक कटलेट घ्यायचं, त्याला स्लरीमध्ये डीप करायचं आणि उचलून असं ब्रेड क्रम्समध्ये ठेवायचं. खूप जास्त स्लरीचा बेसनसारखं आपण कोट करतो ना तसं व्हायला नको, फक्त हलका लेअर यायला हवा. आणि दुसऱ्या कोरड्या हाताने हे ब्रेड क्रम्समध्ये हे कटलेट व्यवस्थित घोळवून घ्यायचे. ज्या हाताने स्लरीतनं कटलेट उचललंय त्या हाताने करू नका, नाहीतर हाताला सगळे ब्रेड क्रम्स लागतात आणि सगळं मिश्रण खराब होतं. एका हाताने स्लरीचं काम करा, एका हाताने ब्रेड क्रम्सचं काम करा. मस्त असे कटलेट आपले कोट करून झाले. सगळेच कटलेट आता आपण याच पद्धतीने कोट करून घेऊया. तर सगळे कटलेट या पद्धतीने कोट करून एका ताटामध्ये ठेवून घेणार आहे.
तर छान असे परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल कटलेट आपले तयार होत आहे. तुम्हाला मुलांना सकाळी लवकर द्यायचं असेल तर आदल्या रात्री तुम्ही इथपर्यंतची प्रोसेस करून एअरटाईट कंटेनरमध्ये हे फ्रीजमध्ये ठेवले ना तरीही चालतात. दुसऱ्या दिवशी फक्त फ्राय करून द्यायचे. मस्त असे कटलेट कोट करून झाले, पटकन तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेल चांगलं गरम केलं आहे, पण खूप जास्त धूर येईल इतकं कडकडीत गरमसुद्धा नको. गॅस मध्यम ठेवायचा आणि एका वेळेला मावतील इतके कटलेट यामध्ये घालायचे. आणि आता मध्यम आचेवरती कटलेट छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहे. तळताना गॅस कमी ठेवू नका, नाहीतर कटलेट तेलकट होतील. गॅस खूप मोठा ठेवू नका, नाहीतर कटलेट पटकन करपले जातील, आतपर्यंत होणार नाही, मग आतून ते खुसखुशीत होणार नाही, वरतून तर करपले जातील. म्हणून मध्यम आचेवरती छान असे आपल्याला तळून घ्यायचे. हलकेसे एका बाजूने तळले गेले असे वाटले की उलटून घ्यायचे आणि उलटून पलटून दोन्ही बाजूंनी आपल्याला मस्त सोनेरी रंगावर हे कटलेट तळून घ्यायचे आहे. कटलेट चवीला खूप मस्त लागतात, वरतून मस्त कुरकुरीत होतात, आतून छान खुसखुशीत होतात. लहान मुलंच काय, मोठी मंडळीसुद्धा यांना खूप आवडीने खातात. मी सुद्धा माझ्या मुलाच्या शाळेमध्ये फेस्टिव्ह ब्रंच होतं त्यासाठी पाठवले होते, सगळ्यांना खूप आवडले होते. त्याच्या शिक्षकांनी फोन करून सुद्धा सांगितलं होतं की कटलेट खूप छान झाले होते. तर या पद्धतीने मस्त आपण कटलेट तळून घेतलेले आहे सोनेरी रंगावरती. यांना काढून एखाद्या चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्रा थोडंफार तेल असेल ते निथळून जातं आणि हे कटलेट अजिबात जास्त तेलकट वगैरे होत नाही, तेल वगैरे शोषून घेत नाही. उरलेले सगळेच कटलेट आता आपण या पद्धतीने तळून घेणार आहोत. तर दुसरी बॅच घालताना तेल जर तुम्हाला वाटलं कमी गरम आहे तर थोडासा गॅस मोठा करून तेल व्यवस्थित गरम करा, गॅस मध्यम करा आणि उरलेले सगळे कटलेट याच पद्धतीने तळून घ्यायचे. तर इथे आपले restaurant style perfect veg cutlet बनवून तयार आहे. एकसारखा रंग आलाय, परफेक्ट झालेले आहे. पुदिना, कोथिंबीर आणि दह्याच्या हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही सर्व करू शकतात. आवाज ऐका किती कुरकुरीत झाले. अर्धा पाऊण ताससुद्धा असेच कुरकुरीत राहतात. एक कटलेट तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते, आतून अजिबात ओलसर नाहीये, मस्त खुसखुशीत आहे. तर आजची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा, तुमच्या नातेवाईक मित्र पण मंडळींनाही या रेसिपी शेअर करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक कुरकुरीत खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.